हाय, हॅलो, नमस्कार. सगळेजण कसे आहेत? मस्त, मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता खूप जास्त असं कंटाळा आला होता, तर बसून बसत तर मी आणि मम्मी शेतात भाजी आणायला चाललो. बघू आता काय भेटते काय नाही. आणि शिवाय थैलीसुद्धा घेऊन चालले सोबत. तर चला जाऊया खाली. तर चालले आता.
ते सायकल नाही का उभी तिथलं?
हां.
लहानसंच आहे. खेळत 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 सायकल ठेवली, त्याच्यावर चढलं. त्याला असं धरून असं धरून उभं राहिलं ते इथं.
हां.
पायानं असं बेंचच पडला खाली.
बापरे, बरं झालं लागलं नाही.
बरं झालं ते मी याच्यावर उभं होतो म्हणून. जर ते याच्या खाली पाय गेला असता तर त्याचा पाय गेला.
हां, पडला असतं तर लागलंच असतं त्याला.
हा, नाही नाही, अर्धच पडलं ते.
हो का?
म्हणजे याच्यावरच राहिलं. हा, त्याचं फाउंडेशनच इतकं कच्चं आहे.
हां, आणि आणि आता बरेच दिवस झाले ना त्याला लावून पण.
इतकं. नाही, आता नवीन केलं ते. हे जुनं आहे.
हा, हे जुनं आहे ना?
हा, सगळ्यात जुनं हेच आहे. हे आता आता केलं हे एक आणि ते एक.
ही एक बसलेली मी.
त्याच्यावरही सांभाळून बसत राहा.
पाय खाली चेंबायचं, त्याच्या खाली पडलं तर.
हो. आता तर झालं का आता?
हा.
वेळ कसं मिळाला तुला?
मम्मी मी चालू शेतात.
हो का?
यायचं का?
येईन ना, ते पण येईन ना तुमच्यासोबत. काय चाललं अजून मग?
काय नाही, तुला फोन केला तर अजून यायचं का पत्ता?
बाहेर येतच नाही तू हं?
नसते, नाही वेळ भेटत.
जेव्हा बाहेर जायचं असलं तेव्हाच गाडीवर दिसते.
हा.
हम्म.
तुम्हाला थंडी वाजली काय आता?
नाही हो, संध्याकाळची
तयारी करून बसले, तयारी करून बसले संध्याकाळची.
थंडी कुठं वाजते? थंडी काहीच नाही.
काय घेऊन आली काय?
हो.
शेतात जात जात खायला आणले ते.
कधी गेला तू बाहेर इकडं?
हा, गेलते.
मग बरं आहे का?
किती वेळ गं?
अगं आता काय होतं?
चल.
चल.
इकडं सगळं सुकं झालं मम्मी. सगळं पांढरं दिसायला लागलं, हिरवं तर काय दिसेना.
हो ना, आहे ना पुढे.
हे बघ ना, इकडं सगळं कसं झालं. चुलीत घालायचं याला, पाणी तापवायला, जेवण बनवायला. तुराटीचे सड कोणाकोणाला माहिती आहे सड, ते मला कमेंटमध्ये सांगा.
मम्मी खराब झाली? मी मी खराब झाले का नाही?
काय नाही झाली तर तशीला तशीच आहे.
मी नाही झाले ना? दक्षिणा तशीच आहे मम्मी.
मम्मी कस काय खराब झाली?
मी वय का?
हा.
तुला भेटाय नाही आली म्हणून
मला भेटायला नाही बघ ना आता मला खराबच केलं का ह्याने.
हा, टेन्शन आहे काय माझं?
नाही बाय, काय ते
कसलं टेन्शन घेते? लेकरं दिवसभर तिला परेशान करते ते की.
मस्त आली ज्वारी बी.
गहू भारी चालला पण हा. ते बघा, तिकडे लांब दिसले का पक्षी? वरतून टॅरेसून दिसत असते ते. हे बघा, पूर्ण झाड गच्च भरून बसले.
ह्या यंदा हरभरा नाही पेरला. बस बस बस.
हा,
तिला देते. गहू मस्त आला बरं का आमचा तर गहू
शीतल, सुट्टी असते का नसते कामाला तुला? दररोज काम करते?
रोज.
वाटा सांडल्यावर खायचं.
दररोज सुट्टी नसते?
नाही, कोणाला दाखवती?
धर ना, धर हे.
व्हिडिओ बनवते.
हा.
ढाळे खा. मम्मीनं गावाहून ढाळे आणले होते.
गेले नव्हते पोरं गेलते मोठं आणले पोरांनी.
ना, आम्ही तर खाल्लेच नाही.
मग विकत आणायचे ना?
विकत बी नाही आणत आम्ही.
जरा बाई, मी खाल्लं लय मग.
आणायचे ना हो मग.
हा.
वावरत असल्यावर.
हं, खा.
पण एवढं हे करताय काय तुम्ही शौकीन?
पण अहो, पण वर्षातून एकदाच भेटतात ना.
कायचा शौक त्यांना राहतो अहो मी सांगते एक पटाभर हा भाजीचं
वावर.
वा, चिकू मस्त चालेत पण हा.
म्हणा हम्म.
हे बघा, किती सारे चिकू आलेत.
जांब एवढा हे करून टाकला या.
गेल्या टायमाला तर झाडाला एक एक असे छोटे छोटे चिकू होते,
हो ना, का तसं केलं हो?
आता भरपूर आलेत.
लय भारी व
हम्म?
बकरे नका ना बांधू
गावाकडचं आहे ना.
काय ढाळे ना?
तिथे बांधल्या इकडं दुसरीकडे
हा, लय
हा, चांगले आहेत ना?
बांधायचं त्याने वाळत या झाड.
भारी, आमच्या वावरासारखं.
हा, तुमच्या वावरासारखं. वावरातलेच आहेत ते आमच्या.
किती बांधतात तुला? चला, काय आहे भाजीला? अरे देवा.
शेवग्याच्या शेंगा.
आता लवकर आले असं त्याला असं तोडून.
उशीर झाला ना?
हा.
मम्मीनं उशीर केला मला, म्हणले आली खाली.
अंधारात तोडत.
काय ढाळे ना? बस संपू सगळं, उठू नको जागेवरची. सगळे संपून उठ. आणायला लावायचं ना ग मग. हा ना. हे बघा, हुळा. हुळा माहिती असेल ना? ढाळे भाजलेला हुळा. शेतात आलोय पण उशीर झाला मम्मीमुळे. मम्मीने मला सांगितलं, मी खाली येऊन बसले. बकऱ्याची रूम आहे स्पेशल. बकऱ्या आणि बहुतेक गाय पण बांधत असतील.
आणि हे लसूण काय आहे, थांब बघू दे मला जवळ. हे कांदे लावलेत, कांद्याला हे असं कुफन केलंय. मम्मी, शीतल कुठे गेली का मम्मी? मम्मी कुठे गेली? हा, हे तुम्ही घर बांधायला लागलात? अच्छा, हे घर बांधायला वाटतं हे वाला. आता बऱ्याच दिवसापासून आम्ही आलो. मम्मी, मावशी, तुम्ही घर बांधायला लागला ते? वा, छान आहे हो. तर मी आणि मम्मी आलो होतो पुढे, तर हे मम्मीच्या सगळ्या मैत्रिणी आल्या पाठी. आणि आता बराच वेळा आम्ही इथं बसलो बसलो आणि आता चाललोय वापस.
मला सांगितलं.
ह्यांच्या गप्पाच काही संपत नाहीत.
पकडे परे.
रडायला लागले कशासाठी? उद्या भेटेल ना. बॅग राहिली ना रे लेकराची.
काय पाहिजे तू टाकली का रे? नाही, मी नाही टाकली. अरे, गाडीत विसरली असेल मी. नाही, मी बाहेर काढली होती.
काढली तिने बाहेर.
त्याच्यात काय रडता माझ्या डायरेक्ट.
कुठे येतो बरं?
हा.
सांगू का मग त्याला?
मला नाही नाही.
आले आले तो त्याला प्लॅन. त्यांनी बघितलं तुला. तर चला, बराच वेळ खाली बसले आणि आता जाते घरी. मम्मी बसली तिथं आणि मच्छर चावायला. मम्मी तिच्या मैत्रिणीला बोलत बसली. म्हणलं बस आता, का तर तिचा स्वयंपाक झालेला आहे त्यांचं सगळं आणि मला करायचं आता. म्हणलं चालले मी आता घरी. आणि शिवाय थैली नेली ती वापस आणली. भाजी वगैरे काहीच नव्हतं, का तर आम्हाला जायलाच उशीर झाला होता. मी खाली येऊन अर्धा तास बसले. मम्मी मला म्हणली मी आले म्हणून ये पटकन, आणि मी जाऊन बसले तर ते आलेच नव्हते. आणि त्यांनी भाजी पण काहीच तोडली नाही. गेल्यानंतर ते तोडून देतात, ते शेवग्याच्या शेंगा म्हणा, मेथी, वांगे तोडून देतात. पण त्या मला उशीर झाला आहे, तर आता दिवस मग आता काही भाजी काढत नाही. मग ठीक आहे म्हणलं. ती घर बांधत होत्या, म्हणजे ते घर नवीन बांधायला लागल्यात. आम्ही बघितलं, बराच वेळ बसलो गप्पा करत त्यांना आणि आलो मग वापस. आता खाली बसले होते, मच्छर तर चावायला लागले, पण आता फोन यायला लागले सारखा सारखा, ये ना गं पटकन, ये ना गं. म्हणलं चल जातेच आता घरी. आणि शिवाय आमची लिफ्ट बंद आहे, त्यासाठी आम्हाला चलत जावं लागतं.
चला तर घरी आले आणि दम मारले हळूवरती उसत चला चला. तर आता हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. शेतात गेलेच नाही असं कुणी मला म्हणायला लागले, गेली आणि रिकामीच आली, भाजी पण नाही आणली. तर म्हणलं आजीनं तोडलीच नाही.